नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे नवीन अशी रेसिपी कच्च्या टमाटरपासून चटणी. त्यासाठी मी आली आहे शेतात. आमच्या शेतात हे बघा किती सुंदर अशी टमाटर लागली आहे. हे बघा किती मस्त अशी टमाटर आहेत. हे बघा, हे बघा किती छान छान टमाटर लागले आहेत. हे बघा खूप अशी टमाटर लागली आहेत. तर चला आपण याला तोडून घेऊया, जी थोडंसं लालसर झाली आहे. हे बघा या प्रकारे आपण टमाटर तोडून घेऊया. पूर्ण कच्ची अशी तोडायची आहे आपल्याला. याची आपण बनवणार आहे मस्त चुलीवरची चटणी, एकदम यम्मी असा चव येणार आहे. तर चला या प्रकारे आपण सर्व टमाटर तोडून घेऊया. आम्ही आमच्या शेतातली टमाटर छान अशी तोडून घेतली. बघा केवढी मोठी टमाटर आहे आणि बिलकुल फ्रेश अशी टमाटर आहेत. एवढी सारी टमाटर मला मिळाली आहेत, पडून पण राहिले आहेत, कारण मी शेतात टोपली वगैरे काहीच आणलं नाही आहे, पिशवी आणली आहे. पिशवीत व्हिडिओ कसा बनवणार. तर चला या फ्रेश अशा टमाटरची आपण चटणी बनवूया व पुढील कृतीकडे वळूया. बघा आपण घेतली आहे तोडलेली कच्ची टमाटर आणि हिरवी मिरची सोबत घेतली आहे मी एक लसूण गाठ. त्यासाठी घेतले आठ ते नऊ मिरच्या घेतल्या मी, आठ टमाटर पण घेतले आहे. तर मी चूल पेटवली आहे आणि या चुलीत आपल्याला ही टमाटर भाजायची आहे. आणि आमच्याकडे थंडी फार आहे, त्यामुळं बसल्या बसल्या हात पण शेकणे होणार आणि टमाटर पण आपले भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा मी ठेवणार असे विस्तवार टमाटर. या प्रकारे आपल्याला सर्व टमाटर भाजून घ्यायचे आहे. आणि एका साईडने टाकूया आपण हिरवी मिरची व लसूण गाठ. खूप मज्जा येते थंडीच्या दिवसात भाजी खायची. या प्रकारे तुम्ही पण टमाटरची चटणी करून बघा. आणि हे ठेवायचं आहे लसूण गाठ इथे. आणि हे बघा आपली चूल पेटली आहे. आता यावर टाकायचा आपल्याला थोडा विस्तव. आणि याप्रमाणे सर्व आपण भाजून घेऊया व पुढील कृतीकडे वळूया नंतर. तर हे बघा आपली हिरवी मिरची छान भाजून झाली आहे. याला आपण एका काडीद्वारे काढून घेऊया. लसूण पण झालाय, छान शिजली आहे मिरची. विस्तवावर भाजलेल्या याची चव फारच छान लागते. आणि आपले टमाटर व्हायचे आहे. तर चला आपण बसल्या बसल्या टमाटर होईस्तोवर आपला लसूण सोलून घ्यायचा आहे. हे बघा छान असा शिजलाय. तर मी पूर्ण लसूण सोलून घेणार आहे. हे बघा आपले टमाटर छान शिजून झाले आहेत. हे बघा मस्त असे नरम झाले आहेत. तर चला याला एक एक करून आपण बाजूनं काढून घेऊया. याप्रमाणे सर्व टमाटर आपण हे बघा मस्त असा कलर आलाय.
तर चला सर्व टमाटर काढून घेऊया. हे बघा, आपले सर्व टमाटर काढून झाले, मिरची पण काढून झाली आहे. तर चला याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, मी घेतलं एका भांड्यात पाणी. आपल्याला ही टोमॅटो सोलून घ्यायची आहे. पहिले आपण मिरची धुवून घेऊया पाण्यातून, म्हणजे याची राख लागलेली निघून जाणार. हे बघा, याला एका प्लेटमध्ये काढून ठेवूया बाजूने. याचप्रमाणे टमाटर पण पाण्यात टाकायची, धुवून घ्यायची, कारण गरम आहे. एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार. हे बघा, म्हणजे याची साल पटकन निघणार. तर चला याला धुवून घेते मी. हे बघा, आता याला सोलून घेऊया. याप्रमाणे सर्व टमाटर आपण सोलून घेऊया. हे बघा, पटापट अशी सालं निघाली. तर चला याप्रमाणे सोलायची आहे आपल्याला पूर्ण टमाटर. हे बघा, आपले टमाटर पूर्ण सोलून झाले. त्यासाठी मी आता हे आपल्याला पाट्यावर वाटून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्या सोल मिरची पण धुवून घेतली आहे. त्यात थोडे पाच ते सहा कढीपत्ता घेतले, लसूण पाकळ्या व थोडेसे असे एक छोटा चम्मच आपण घेतले शेंगदाणे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, ती पण आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, मी घेतलं एक भांडं. तर हे टमाटरचा रस पाट्यावर उडू नये म्हणून याला आपण हाताने पहिले कुस्करून घेऊया. याप्रमाणे टमाटरला थोडं बारीक करून घ्या, म्हणजे लगेच वाटल्या जातील. हे बघा, चला याप्रमाणे सर्व टमाटर आपण फोडून घेऊया, म्हणजे रस इकडे तिकडे पडणार नाही. बघा, आपण घेतलेला कढीपत्ता, भाजलेली मिरची, भाजलेला लसूण व थोडं कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून अशी, व थोडे शेंगदाणे. तर चला याला आपण पाट्यावर वाटून घ्यायचे आहे टमाटरच्या चटणीसाठी. व हे बघा, मी टमाटर छान असे चुरून घेतले आहे हाताने. तर चला याला आपण वाटून घेऊया. वाटलेल्या याची चव फार अप्रतिम लागते, एकदा अवश्य करून बघा. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या गावरानी पद्धतीने पण थोडी भाजी बनवून बघत जा. बघा, छान असं वाटून झालंय आपलं. लगेच खूप जाड पण नको आणि खूप बारीक पण नको.
याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं जाडसर असं वाटण आपल्याला तयार झालंय. हे बघा, मस्त असं छान अशी टमाटर चटणी बनणार आहे बघा. तर चला याला आपण काढून घेऊया. तर चला याप्रमाणे आता आपल्याला टमाटर पण छान वाटून घ्यायचे आहे. हे बघा, पटकन वाटण्यात जाणार. हे बघा, असं छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त असं झालंय. हे बघा, याप्रमाणे सर्व टमाटर आपण वाटून घेऊया. हे बघा, सर्व आपलं टमाटर छान असे वाटून झाले. आपण पेस्ट पूर्ण काढून घेऊया. प्रमाणे सर्व पेस्ट आपली काढून घेतली. चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण चुलीवर छान असं कढई ठेवली आहे. यात टाकायचे आपल्याला थोडे असे तेल. हे बघा, याला छान गरम होऊ देऊया. खूप गरम होऊ द्यायचे तेल, म्हणजे मोहरी आणि जिरे छान तळतळले पाहिजे यात. हे बघा, आपले छ तेल छान तापले. यात टाकूया आपण थोडी जिरे मोहरी. हे बघा, छान तळतळायला लागले. यात टाकूया आपण कढीपत्ता. यात टाकायचा आपल्याला कांदा. छान असा लाल होऊ द्यायचा आहे. मस्त लाल असा होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला होत आलाय. मस्त असा कलर आलाय कांद्याला. यात टाकूया आपण केलेले वाटण. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. मी बिलकुल पारंपरिक पद्धतीने बनवत आहे. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरमधून फिरून घेऊ शकता व चूल नसेल तर गॅसवर जाळी ठेवून तुम्ही टोमॅटो भाजून घ्यायचे व मिक्सरमधून फिरून घ्यायचे. हे बघा, आपलं वाटण छान झालं आहे. यात टाकायचं आपल्याला थोडी हळद. हे बघा, चवीनुसार मीठ. यात टाकायचं आपल्याला वाटलेले टोमॅटो.
याला छान मिक्स करून घ्यायचं. यात टाकायची आपण घेतलेली किंचित अशी साखर. परत एकदा हलवून घेऊया. याला दोन मिनिटं होऊ देऊया. हे बघा, मस्त अशी टमाटरची चटणी तयार झाली आहे आपली. हे बघा किती मस्त अशी ग्रेव्ही सारखी झाली आहे. तर ही टमाटर चटणी आपण खाणार मस्तपैकी भाकरीसोबत. आणि यावर टाकूया आपण थोडी कोथिंबीर व सर्व करूया. तर या मंडळी सर्वांनी जेवायला या. बघा आपली भाजी तयार, तर सर्व करूया. ही बघा आपली कच्ची टोमॅटोची चटणी मस्त अशी झणझणीत अशी चटणी तयार झाली आहे. यम्मी असा स्वाद आला आहे, सुगंध पण फार छान सुटला आहे. बघा, तर या पारंपरिक पद्धतीने तुम्ही पण अशी चटणी बनवून बघा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.